राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री chhagan bhujbal यांच्या संदर्भातली आहे. chhagan bhujbal हे भाजपच्या वाटेवर आहेत अशी एक बातमी सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होऊ लागली आहे आणि या संदर्भात जे वक्तव्य केलं आहे ते सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी आणि या संदर्भात त्यांनी एक ट्वीट केलं आहे ज्यावरून मोठी खळबळ माजली आहे. लवकरच chhagan bhujbal भाजपात प्रवेश करतील किंवा छगन भुजबळांना एक मोठा ओबीसी नेता बनवणार, भाजप त्यांना एक मोठा ओबीसी नेता बनवणार असल्याचं दमानिया यांनी म्हटलंय. दमानिया यांचं ट्वीट नेमकं काय आहे ते पाहूयात. भुजबळ भाजपच्या वाटेवर असं म्हणत त्यांनी एक प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. एकेकाळी भुजबळांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध जनहित याचिका दाखल करणारा भाजप आज त्यांना मोठा ओबीसी नेता बनवणार का असा सवाल केलाय. अशा भ्रष्ट माणसांना मोठं करणार राजकारणासाठी कुठे फेडाल हे पाप असं म्हणत त्यांनी भाजपलाच एक प्रकारे सवाल केला आहे. मात्र anjali damania यांचं ट्वीट बरंच काही सांगणार आहे. त्यांच्या या ट्वीटमुळे राज्यभरात खळबळ उडाली आहे. राजकीय वर्तुळात विशेषतः ही खळबळ माजली आहे. खरं तर मराठा आरक्षणावरून chhagan bhujbal हे सतत कुठेतरी सरकार विरोधी भूमिका घेत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच काल आपण पाहिलं की शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत त्यांनी कुठेतरी chhagan bhujbal यांच्यावर सडकून टीका केली. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड आणि संजय शिरसाट यांनी chhagan bhujbal यांना खडे बोल सुनावले, कारण मराठा आरक्षणावरून जी भूमिका chhagan bhujbal घेतात, सरकार विरोधी भूमिका जी घेतात त्यावरून त्यांना हे खडे बोल सुनावण्यात आले. आणि chhagan bhujbal हे सध्या राज्य सरकारमध्ये मंत्री आहेत आणि त्यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करा अशा संदर्भातली मागणी शिवसेना आमदार करतायत. आणि आता यावरून जे कुठेतरी सरकारमध्येच अंतर्गत कलह पाहायला मिळत असताना आता लगेचच ही बातमी समोर येते की chhagan bhujbal हे भाजपच्या वाटेवर आहेत. त्यामुळे नक्कीच आता महायुती सरकारमध्ये कुठेतरी भूकंप येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र जरी असं असलं तरी भाजप सुद्धा सत्तेतच आहे आणि अजित पवार गटासोबत सध्या chhagan bhujbal आहे, त्यामुळे या सरकारमध्येच कुठेतरी हे बदल झाल्याचं पाहायला मिळू शकतं असा एक अंदाज आहे. जरी असं असलं तरी anjali damania यांच्या या ट्वीटला कुठेतरी महत्त्व प्राप्त झालंय. त्यामागचं कारणही तसंच आहे, कारण मागच्या काही काळापासून मराठा आरक्षणावरूनच विशेषतः chhagan bhujbal जी भूमिका घेत आहेत ती सातत्यानं सरकारच्या विरोधातली भूमिका आहे. आणि आपण पाहिलंच की मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्यावरून हे राजकारण तापताना पाहायला मिळतंय. मराठा आरक्षणासाठी आंदोलक मनोज जरांगे हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतात. तर त्यावरून chhagan bhujbal हे सुद्धा आक्रमक होताना पाहायला मिळतात आणि या दोन्ही नेत्यांमध्ये मनोज जरांगे असतील किंवा chhagan bhujbal असतील यांच्यामध्ये सातत्यानं एक शाब्दिक युद्ध रंगताना पाहायला मिळतंय. महाराष्ट्राच्या जनतेला हे पाहायला मिळतंय आणि मागच्या काही दिवसांपासून हे दोन्ही नेते ओबीसीचे एक नेते म्हणून chhagan bhujbal यांना पाहिलं जातं, ओबीसीचे एक ओबीसी चेहरा म्हणून chhagan bhujbal यांच्याकडे पाहिलं जातं आणि मराठा नेते मनोज जरांगे हे दोघेही एकमेकांवर टीका टिप्पणी करतायत, एकमेकांना प्रत्युत्तर देताना पाहायला मिळतायत आणि अशा परिस्थितीत chhagan bhujbal यांनी राज्य सरकारलाच कुठेतरी खडेबोल सुनावलेत. जरांगे यांच्या विरोधात chhagan bhujbal हे सातत्यानं भूमिका घेताना पाहायला मिळतात आणि त्यामुळे ते चर्चेत आहेत. अशातच हे दोन्ही chhagan bhujbal आणि जरांगे एकमेकांना आरोप प्रत्यारोप करत असताना सुद्धा कुठेतरी chhagan bhujbal चर्चेत येतात आणि अशा या चर्चा असतानाच आता ते भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चांनाही उधाण आलंय.